ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहुयात महत्त्वाच्या घडामोडी. अंतराळात भारताचा झेंडा फडकवल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुभांशु शुक्ला यांचं अभिनंदन केलं असून आज तुम्ही मातृभूमीपासून दूर असलात तरी भारतीयांच्या हृदयात सर्वात जवळ आहात. शुभ तुमच्या नावात आहे आणि तुमची ही यात्रा एका नव्या युगाचा शुभारंभ आहे, अशा भावना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुभांशु शुक्ला यांच्याशी संवाद साधताना व्यक्त केल्यात. आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी हिंदी सक्ती विरोधात राज्यभर या शासन निर्णयाची होळी करण्याचे आदेश दिलेत. मुंबईत वांद्रे तसेच दादरमध्ये या शासन निर्णयाची होळी केली जाणार आहे. त्यांच्या या आंदोलनात काँग्रेससह अन्य विरोधी पक्षही सहभागी होणार आहेत. दुसरीकडे पाच जुलै रोजीच्या आंदोलनाची जोरदार तयारी सुरू असून त्यासाठी शिवसेना आणि मनसेकडून पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सरन्यायाधीश भूषण गवई आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ इथं संविधान प्रास्ताविका पार्कचं उद्घाटन आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं असून भारतीय संविधानाच्या पंच्याहत्तर वर्षांच्या प्रवासात जेव्हा जेव्हा देशावर संकट आलं तेव्हा हा देश एकसंध राहिलाय, ही संविधानाची किमया आहे, असे मत सरन्यायाधीश भूषण गवई यांनी व्यक्त केलंय. शालेय शिक्षण विभागानं राज्यातील सर्व शाळांसाठी दोन हजार पंचवीस सव्वीस साठीचे सुट्ट्यांचे वेळापत्रक जाहीर केले असून यंदा विद्यार्थ्यांना वर्षभरात एकूण एकशे अठ्ठावीस दिवस सुट्ट्या मिळणार आहेत. यामध्ये बावन्न रविवार शिवाय शहात्तर अधिकृत सुट्ट्यांचा समावेश आहे. यामध्ये दिवाळीची दहा दिवसांची सोळा ते सत्तावीस ऑक्टोबर आणि उन्हाळ्याची अडतीस दिवसांची दोन मे ते तेरा जून सुट्टी विशेष ठरणार आहे. नाशिक येथे दोन हजार सत्तावीस मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आंबेगाव तालुक्यातील श्री क्षेत्र भीमाशंकर येथे भाविक भक्तांसाठी उभारण्यात येणाऱ्या सुविधांसाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक एकाहत्तर कोटींच्या विकास आराखड्यास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखालील समितीनं मान्यता दिली आहे. शिर्डी येथील साईबाबा संस्थानने व्ही I P साठी प्रायोगिक तत्वावर सुरू केलेल्या ब्रेक दर्शन योजनेमुळे संस्थांच्या उत्पन्नावर प्रतिकूल परिणाम झाल्याचं समोर आलंय. जनसंपर्क विभागातून शिफारसधारक भाविकांकडून शुल्क पासच्या उत्पन्नात जवळपास पन्नास टक्के घट झाली आहे. संस्थान समितीनं या निर्णयाचा पुनर्विचार न केल्यास संस्थांच्या अर्थकारणावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
गाझामध्ये इस्रायली सैन्यानं विविध ठिकाणी केलेल्या हल्ल्यांमध्ये किमान बासष्ट जणांचा मृत्यू झाला अशी माहिती तेथील आरोग्य कर्मचाऱ्यांनी दिली आहे. इस्रायल आणि हमास दरम्यान पुढील आठवड्यात युद्धविराम होऊ शकतं असं अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितल्यानंतर इस्रायली सैन्यानं पॅलेस्टीन विरोधात आणखी आक्रमक धोरण अवलंबलंय. पुणे शहरात तयार होणाऱ्या ओल्या कचऱ्यावर प्रक्रिया करून बायो सीएनजी निर्मिती प्रकल्प महापालिकेच्या वतीने सुरू केला जाणार आहे. दररोज सुमारे तीनशे टन कचऱ्यावर प्रक्रिया करण्याची या प्रकल्पाची क्षमता आहे. खासगी ठेकेदारांमार्फत हा प्रकल्प उभारला जाणार आहे. केंद्र तसेच राज्य सरकारकडून मिळणाऱ्या अनुदानातून हा प्रकल्प उभारण्याचे नियोजन महापालिकेनं केलंय. राज्यातील पतसंस्थांनी बँकांच्या सहकार्यानं आणि नंतर फिनटेक कंपन्यांमार्फत ग्राहकांसाठी क्यू आर कोड सेवा सुरू केली होती. मात्र रिझर्व्ह बँकेने पतसंस्थांच्या ग्राहकांची केवायसी अपडेट नसल्याचे कारण पुढे करत ही सुविधा देण्यास आक्षेप घेतलाय. त्यामुळे पतसंस्थांच्या व्यवसायावर मर्यादा आल्यात. केवायसी नियम पूर्ण केलेल्या पतसंस्थांच्या ग्राहकांना क्यू आर कोड सेवा सुरू करण्यास परवानगी द्यावी अशी मागणी केली जाते. कर्णधार स्मृती मानधनाच्या ऐतिहासिक शतक आणि पदार्पण करणाऱ्या फिरकी गोलंदाज श्रीचरणीच्या जबरदस्त जादूमुळे भारतानं शनिवारी नॉटिंगहॅम येथे झालेल्या पहिल्या टी ट्वेंटी सामन्यात इंग्लंडवर सत्त्याण्णव धावांनी विजय मिळवलाय. या विजयासह भारतानं पाच सामन्यांच्या मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली आहे. दुसरा टी ट्वेंटी सामना एक जुलै रोजी ब्रिस्टल येथे खेळला जाणार आहे. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप टेन बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.